Khamgaon विधानसभा मतदारसंघाचे लाडके व कर्तव्यदक्ष आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विसर्जन मिरवणुकीच्या सर्वात शेवटचे मंडळ मृत्युंजय क्रीडा मंडळ हे मस्तान चौक येथून पार होईपर्यंत प्रत्यक्ष हजर राहून या सर्व मंडळांचे स्वागत केले व मंडळामध्ये नाचून गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित केला. त्यांच्या या नेतृत्व कौशल्य गुणांमुळे आज सर्व गणेशोत्सव मंडळामध्ये आनंदाचे वातावरण आहे. आमदार आकाश फुंडकर यांनी पालकत्वाच्या नात्याने पार पाडलेल्या जबाबदारीमुळे निर्भीड वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पाडल्याबद्दल मा आत्मशक्ती क्रीडा व व्यायाम प्रसारक मंडळ खामगावद्वारा त्यांचे जाहीर आभार मानले आहेत. मानाचे चार गणपती, लाकडी गणपती, तानाजी व्यायाम व क्रीडा प्रसारक मंडळ, हनुमान व्यायाम व क्रीडा प्रसारक मंडळ, राणा व्यायाम मंडळासह सर्व गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक रात्री एक वाजताच्या दरम्यान पार पडली. यावेळी सर्वसामान्यांमध्ये प्रचंड सुरक्षिततेची भावना होती. यावेळी मोठ्या संख्येने महिला व लहान मुले मुली आबालवृद्ध विसर्जन मिरवणूक पाहायला आले होते. सर्व विसर्जन मिरवणूक मार्गात मुक्त संचार करत होते. यावेळी पहिल्यांदा मुस्लिम समाजाला देखील मस्तान चौक व परिसरात मुक्ततेने विसर्जन मिरवणूक बघता आली व त्यांचा आनंद देखील त्यांनी घेतला. अनेक जण विसर्जन मिरवणुकीचे मोबाईलद्वारे चित्रीकरण करताना देखील दिसले. फरशीपासून ते मस्तान चौक राणा गेटपर्यंत विसर्जन मिरवणुकीत प्रचंड गर्दी असून देखील उत्साहाचे वातावरण होते. निर्भीड वातावरणातही मिरवणूक केवळ आणि केवळ आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनामुळे व पोलीस प्रशासनाच्या उत्कृष्ट सहकार्यामुळे तसेच नियोजनामुळे शांततेत व आनंदात आणि उत्साहात पार पडली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.